आणि उडताना पण बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटी चांगली आहे ड्रोनची. फ्लाइंग टॉय आहे, ठीक आहे. याला नॉर्मल ग्रॅव्हिटी नुसार हे खाली येते, सेन्सर असतं त्याला, असं सोडून द्यायचं स्प्रेड करून आणि हे खाली येते. जसं खाली येईल आपण त्याला परत हाताने सेन्स करून ना, एकदम रनिंग आयटम आहे, सर्वात जास्त आपण विकले washing gun. याची पण क्वालिटी एकदम मस्त आहे, प्रेशर वगैरे जबरदस्त आहे याचा. नोझल्स वगैरे सगळं मिळते, 2 बॅटरी असतात, कलर वेगवेगळे मिळतील तुम्हाला वॉचचे, ठीक आहे. त्याच्यावरती एक एअरपॉड फ्री आहे फक्त 1000. हा मॉस्किटो लॅम्प आहे हे.
नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आता सध्या मी आलेले आहे विरार ईस्ट मध्ये फुलपाडा ह्या ठिकाणी आणि विरार ईस्ट मधील फुलपाडा ह्या ठिकाणी असलेलं व्हायरल शॉप आहे, त्या शॉप मध्ये आलेलो आहे. या शॉप मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, खतरनाक अशा ऑफर चालू आहेत ह्या ठिकाणी. सो ह्या ठिकाणचा ऍड्रेस जो आहे तो मी तुम्हाला थोडक्यात सांगते. फुलपाडा रोड आहे, फुलपाडा रोड जवळ तुम्ही जर आलात तर ह्या ठिकाणी विकास नगरी आहे आणि विकास नगरीच्या आतमध्ये अगदी शॉप नंबर 13 ह्या ठिकाणी हे आपलं शॉप आहे. Home life treders wholesaler आणि रिटेलर असं हे शॉप आहे. बाजूलाच तुम्ही दाखवा सिद्धिविनायक मित्रमंडळ आहे. तर ह्या ठिकाणी जी सोसायटी आहे ह्या सोसायटीच्या अगदी पाठीमागे जवळच home life treders हे आपलं शॉप आहे. खतरनाक ऑफर चाललेले आहे, दिवाळी गणपती वर्षभर ह्या ठिकाणी अशा ऑफर असतात. बरं, आता आतमध्ये जातोय आपण ह्या ठिकाणी बघतोय की कोणते कोणते ऑफर चालू आहेत. तर चला जाऊया आणि बघूया की ह्या ठिकाणी कोणत्या कोणत्या ऑफर आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला शॉप दाखवते. तर इकडे समोर बघा, home life treders असं हे आपलं शॉप आहे. शॉप नंबर 13 आहे, गोविंद नेस्ट, विकास नगरी, फुलपाडा रोड, विरार ईस्ट या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे ह्या शॉप मध्ये. तर सर्वात आधी पूर्ण नजर आपल्या ह्या शॉपवरती टाकायचं आहे. तर इकडे बघा, खूप लांबून लांबून लोक ह्या ठिकाणी येतात आणि खूप म्हणजे ड्रोन साठी स्पेशल असं हे आपलं व्हायरल शॉप आहे या ठिकाणी. सो एक नजर आता इकडे बघा आणि ह्या ठिकाणी काय काय आहे. तर माझ्यासोबत आता साई आहे, साई आपल्याला पूर्ण डिटेल मध्ये ह्या शॉप विषयीची माहिती देईल. तर इकडे समोर बघा काही कस्टमर आहेत. तर ह्या ठिकाणी हे कस्टमर पण आलेले आहेत. तर ह्या ठिकाणी जे आहे ते एकापेक्षा एक अशा ऑफर ह्या ठिकाणी असतात. तर आता इकडे washing gun आहे, ती पण ह्या ठिकाणी अवेलेबल आहे. खूप सारा स्टॉक या ठिकाणी वॉशिंग गनचा तुम्हाला पाहायला मिळेल आणि ब्लॉगिंगसाठी कॅमेरा असेल किंवा बाकीच्या ज्या आहेत त्या सगळ्याच गोष्टी ह्या ठिकाणी मिळणार आहेत.
सो आता तुम्ही बघितलं की ह्या ठिकाणी आपण शॉपमध्ये आलेलो आणि आता ज्या कोणत्या कोणत्या ऑफर चालू आहेत, तर माझ्यासोबत आता साई कदम आहे ह्या आपल्या शॉपचा ओनर आणि साईला डिटेलमध्ये आपण ह्या ठिकाणचा ऍड्रेस आणि कोणत्या कोणत्या ऑफर अशा लागलेल्या आहेत, जबरदस्त अशा ऑफर आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. सो साई नमस्कार. साई नमस्कार. साई, मला सांग ना, आता ह्या आपल्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या ऑफर चालू आहेत सध्या?
आपल्याकडे रक्षाबंधनचे ऑफर आहेत, ज्याच्यामध्ये 2 वॉच आणि एक एअरपॉड 1000 रुपयामध्ये मिळणार. वॉच तुम्हाला दाखवतो, एकदम क्वालिटी चांगली आहे वॉचची. हे 2 वॉचेस आहेत आणि हा एक एअरपॉड, हे तुम्हाला फक्त 1000 रुपयामध्ये मिळणार आहे. प्लस तुम्हाला 7 strap plus 1 dial, 7 strap 1 dial त्याच्यामध्ये कॉम्बो आहे आपल्याकडे. हा कॉम्बो फक्त आणि फक्त 600 रुपयामध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर परफ्युम्स वगैरे आहेत, बेलाविटाचे कॉम्बो पण आहेत आणि हे बेलाविटा ओरिजिनल आहे, ठीक आहे. याची 649ची MRP आहे, फक्त आणि फक्त 400 रुपयामध्ये मिळणार तुम्हाला. त्याच्यानंतर सिंगल 100 ml वाला पण आहे, याची पण 550 MRP आहे, ही तुम्हाला 400 रुपयामध्ये मिळणार फक्त. त्याच्यानंतर वॉचेसमध्ये स्पेशल ही जेन 9 वॉच आहे, हिची आपण सुरुवातीला 1500 रुपयामध्ये विकत होतो, बट आता रक्षाबंधन ऑफर आहे, सो त्याच्यामध्ये हे तुम्हाला फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये मिळणार. त्याच्यानंतर ब्युटी प्रोडक्ट्स कॉम्बो हे पहिल्यापासून आपला ऑफर चालू आहे. हे कॉम्बो तुम्हाला 5 प्रोडक्ट 1000 रुपयामध्ये मिळतात, ज्याच्यामध्ये straight comb, 2 in 1 straightening machine, crimper आहे, ट्रिमर आहे आणि हेअर ड्रायर, हे 5 प्रोडक्ट 1000 रुपयामध्ये मिळतात. त्याच्यानंतर फ्लाइंग टॉयची आता मी रिसेंटली व्हिडिओ टाकलेली आहे. हे फ्लाइंग टॉयज आहेत, फक्त 250 रुपयामध्ये मिळतात. याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी येते, त्याच्यामध्ये डॉल वगैरे सगळ्या गोष्टी असतात. प्लस drone आहे आपल्याकडे, dual camera dual battery drone येतो आणि क्वालिटी एकदम चांगली आहे ड्रोनची. जर बिगिनर असाल शिकण्यासाठी तर drone एकदम बेस्ट आहे. drone स्टार्टिंग 1500 रुपये, 1500 रुपयापासून स्टार्ट. त्याच्यानंतर ही washing gun आहे, एकदम रनिंग आयटम आहे, सर्वात जास्त आपण विकले washing gun. त्याची पण क्वालिटी एकदम मस्त आहे, प्रेशर वगैरे जबरदस्त आहे याचा, नोझल्स वगैरे सगळं मिळते, 2 बॅटरी असतात. त्याच्यानंतर फोमची बॉटल, मशीन वगैरे सगळं मिळते, चार्जर पण असतो याच्यातच, मॅन्युअल वगैरे सगळं दिलेलं असतं. आणि 1500 रुपये प्राइस आहे याची, एकदम रिझनेबल रेट आहे, 1500 रुपयामध्ये कुठे मिळणार नाही का. आणि प्रेशर वगैरे एकदम जबरदस्त आहे. अजून आपल्याकडे मसाज कॉम्बो पण आहे, त्याच्यामध्ये 4 प्रोडक्ट येतात. मसाज कॉम्बोमध्ये तुम्हाला massage gun, foot massager, mini massager, detox pad असे 4 प्रोडक्ट तुम्हाला 1000 रुपयामध्ये मिळतात. ते पण आपल्या प्रिव्हियस व्हिडिओवरती, आपल्या विरार HLTच्या पेजवरती तुम्ही बघू शकता. आणि अजून खूप गोष्टी आहेत, जसं AirPods, neck bands, watches, charging fan, Bluetooth speakers. त्याच्यानंतर आपल्याकडे मास्क आहेत बाईकसाठी, तिथे ठेवलेत बघा, जे बायकर्स आहेत ते लोक मास्क वगैरे यूज करू शकता. ॲक्शन कॅमेरा आहे, गिम्बल आहे, प्रोजेक्टर्स आहेत आपल्याकडे, 1500 पासून प्रोजेक्टर चालू आहे. त्याच्यानंतर टेबल लॅम्प वगैरे, मॉस्किटो लॅम्प्स, मॉस्किटो लॅम्प ॲक्च्युली पावसाळ्यासाठी जास्त युजफुल आहे, कारण एक सेकंड मी दाखवतो. हा मॉस्किटो लॅम्प आहे. हे आपण लिक्विड वगैरे लावतो किंवा आपण कॉईल लावतो, त्याच्याने काय त्रास होतो सगळ्यांना, म्हणजे लहान पोरांना तर जास्त होतो. ठीक आहे. सो हे नॉर्मली तुम्ही जी इलेक्ट्रिक बॅट बघितली असेल, हे त्याच तसंच आहे, पण हे प्लग इन करावं लागते रात्रभर, पूर्ण काळोखातच हे वर्क करते. काळोख असेल तिथे प्लग इन करून ठेवायचं. जे मच्छर वगैरे असतात सगळ्या त्या एक ब्लू लाईट पेटते छोटी, त्या लाईटवरती अट्रॅक्ट होतात आणि करंट लागून मरून जातात. सो हे जास्त आणि काहीच हानिकारक नाही आहे, काही लिक्विड वगैरे काही नसतं याच्यामध्ये, नॉर्मली इलेक्ट्रिसिटीवरती चालतं. फ्लाइंग टॉय आहे. ठीक आहे. याला नॉर्मल ग्रॅव्हिटीनुसार हे खाली येते, सेन्सर असतं त्याला, असं सोडून द्यायचं स्प्रेड करून आणि हे खाली येते. जसं खाली येईल आपण त्याला परत हाताने सेन्स करून वरती जायचं. ओके, त्याच्या खाली सेन्सर असतो, वरती काय ना काय लागलं तर तसंच राहणार. 7 स्ट्रॅप 1 डायलचा कॉम्बो आहे. त्याच्यामध्ये बघा डायल आहे आणि 7 स्ट्रॅप मिळतात. तुम्हाला पट्टे चेंज करायचे असतील तर तुम्ही तुमच्याप्रमाणे चेंज करू शकता. चार्जर वायरलेस असतो याच्यामध्ये, फक्त डायल त्याच्यावरती ठेवायची असते बस, तो आपोआप चार्ज होतो. ओके, फक्त 600 रुपये कॉस्ट आहे याची. ते पण फक्त रक्षाबंधनपर्यंत आहे, नंतर मे बी वाढू शकते प्राइस. हे ना, हे 2 वॉचेस आहेत, कलर वेगवेगळे मिळतील तुम्हाला वॉचचे. ठीक आहे, त्याच्यावरती एक एअरपॉड फ्री आहे, फक्त 1000 रुपयामध्ये आहे. वॉच तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, अशी वॉच येते. असे 2 वॉचेस आणि एक एअरपॉड 1000 रुपयामध्ये मिळते. आणि कॉलिंग वॉच आहे, कुठलीही वॉच तुम्ही आपल्याकडे घेतले सगळे कॉलिंग वॉच मिळतात. नोटिफिकेशन सगळे येणार, जसं व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक, सगळ्या टाईपचे नोटिफिकेशन येतात त्याच्यामध्ये. फोन कनेक्टेड आहे, माईक, स्पीकर दोन्ही इनबिल्ड आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर बेलाविटा परफ्युम्स आहे, याच्यामध्ये युनिसेक्स, मेल फिमेल दोन्ही आहे. त्याच्यानंतर 100 ml चं तुम्हाला सिंगल पॅक सुद्धा मिळतो आणि कॉस्ट आहे फक्त 400 रुपये. कुठलाही घ्या, 400 रुपयाला आहे. त्याच्यानंतर ही जेन 9 वॉच आहे, 1000 रुपये कॉस्ट आहे याची. ही आधी 1500 होती, पण आपण रक्षाबंधनची ऑफर ठेवली आहे, त्याच्यामुळे ते 1000 रुपयाला मिळते. आणि कॉम्बो आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 5 प्रोडक्ट 1000 रुपयामध्ये मिळतात. Hair dryer, hair comb, 2 in 1 straightening machine, crimper आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ट्रिमर मिळतो. सो असे 5 प्रोडक्ट 1000 रुपयामध्ये मिळतात. Dual camera, dual battery drone येतो. याच्यामध्ये तुम्हाला एक बॅटरी 10 मिनिटं चालते. डुअल कॅमेरा असतो, एक फ्रंटला आहे आणि एक खाली कॅमेरा असतो. बाकी जॉयस्टिक वगैरे सगळे येते. केस असते, केसमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा प्रॉपेलर्स, गार्ड, चार्जिंगची कॉर्ड, सगळ्या गोष्टी मिळतात. मॅन्युअल वगैरे सगळं असते.
एकदा ड्रोनची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. ए फोन दे ना तुम्हाला. ड्रोनची कॅमेरा क्वालिटी आहे, बघू शकता. हा फ्रंट कॅमेरा आहे आणि इथे आपण स्विच करू शकतो. हा खालचा कॅमेरा आहे. आणि उडताना पण बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटी चांगली आहे ड्रोनची. बस ना. आपल्या इंस्टाग्राम पेजचं नाव आहे विरार HLT, ज्याच्यावरती तुम्हाला सगळे युनिक प्रोडक्ट्स बघायला मिळतील. तुम्ही सगळे रील्स तिकडे जाऊन बघू शकता. आणि आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे शॉप नंबर 13, गोविंद नेस्ट नंबर 4, विकास नगरी, फुलपाडा रोड, विरार ईस्ट.
आता ह्या ठिकाणी तुम्ही बघितलंच असेल की home life treders या शॉपमध्ये काय काय मिळतं. एकापेक्षा एक भारी अशा ह्या ठिकाणी आपल्याला वस्तू भेटणार आहेत. ऑफर ज्या आहेत ते जबरदस्त अशा ऑफर आहेत ज्या तुम्हाला इतर ठिकाणी कुठेच भेटणार नाहीये. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या रक्षाबंधन असेल ऑफर किंवा येणाऱ्या खूप साऱ्या ऑफरसाठी होम लाईफ ट्रेडर ह्या आपल्या पेजला फॉलो करायचा आहे आणि जास्तीत जास्त जो हा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. तर ह्या ठिकाणी ह्या शॉपमध्ये मी तर खूप सारी शॉपिंग केलेली आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा home life treders ह्या शॉपमध्ये. सो पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.